अंगणवाडी सेविका थेट पर्यवेक्षिका पदावर पदोन्नती नियुक्तीबाबत अटीबाबत GR निर्गमित. अकरा नोव्हेंबर अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविका या पदावरून मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावर निवडीद्वारे पदोन्नती नियुक्ती करताना संगणक अर्हता प्रमाणपत्र, मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र सादर करण्याकरिता अटी शिथिल करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास शासन निर्णय. तर पाहूया शासन निर्णय सविस्तर. अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावर मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविकांना निवडीद्वारे पदोन्नतीच्या म्हणजेच मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावर रुजू झाल्याच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. तसेच हिंदी भाषा परीक्षा तीन वर्षाच्या आत उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. या अटीच्या अधीन राहून त्यांना अर्ज करण्याची परवानगी देण्यात येत आहे. याबाबत मर्यादित विभागीय परीक्षा नियम नियमावलीमध्ये आवश्यक ते बदल यथा व प्रकाश करण्यात येतील. सदर शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग व मराठी भाषा विभाग यांच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra gov dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक दोन शून्य दोन पाच एक शून्य एक शून्य एक दोन एक एक दोन चार सहा नऊ तीन शून्य असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य राज्यपाल यांच्या आदेशा व नावाने.